नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग बावीस. अदितीने विक्रमला कॉल केला. तो कॉल उचलत नव्हता. आता तिला त्याचा राग येऊ लागला होता. समजतात काय हे स्वतःला? साधा एक फोनही उचलला नाही, अदिती रागाने स्वतःशी म्हणाली. अदितीने त्यानंतर फोन केला नाही. ती बराच वेळ टी व्ही पाहत बसली होती. तिला नताशाची खूप आठवण येत होती. खूप वेळानंतर तिच्या फोनची रिंग वाजली. तसा तिने फोन पाहिला. फोन विक्रमचा होता. तिने फोन उचलला. ती काही बोलणार, विक्रमने बोलायला सुरुवात केली. सॉरी मिस अदिती, तुमचा फोन आला तेव्हा कोर्टमध्ये आर्ग्युमेंट चालू होतं, म्हणून तुमचा फोन उचलला नाही. काही काम होतं का? विक्रम म्हणाला. बोलताना तो खूप गंभीरपणे बोलत होता. तुम्ही कुठे आहात सर? अदितीने विचारलं. मी आता कोर्टमध्ये आहे. आत्ताच फ्री झालो आहे. बोला ना, विक्रम म्हणाला. तुम्ही तिथेच थांबा, मी अर्ध्या तासात तिकडे येते, अदिती म्हणाली आणि कॉल कट केला. Hello hello miss Aditi, Vikram बोलत होता, परंतु काहीच उपयोग झाला नाही. आता काय करायचं? ही येथे आली तर हिला समजेल की मी विक्रम आहे. काहीतरी करायला हवं, तो विचार करत होता. त्याने हातातील घड्याळात पाहिलं. पाच वाजले होते. त्याचे तीन ज्युनियर त्याच्या सोबत होते. सर, आजची सर्व कामं झाली आहे, एक ज्युनियर म्हणाला. एक काम करा, तुम्ही सगळे आता घरी जावा. उद्या ऑफिसमध्ये भेटू. विक्रमला लवकरात लवकर या तिघांना इथून पाठवायचं होतं. सर, ते ऑफिस वर्क? मी सांगितलं ना, उद्या करा. आता निघा लवकर, विक्रम रागात म्हणाला. सर असे का वागत आहे हे कोणालाही समजत नव्हतं, कारण ऑफिस टायमिंग हा रात्री आठ वाजेपर्यंत असतो आणि यात कधीही बदल केला जात नसे.
ओके सर, आम्ही निघतो, विनोद त्याचा ज्युनियर म्हणाला. एक मिनिट विनोद, तुझ्या गाडीची चावी दे. आज तू टॅक्सीने घरी जा. बिल आपली फर्म पेड करेल, विक्रम म्हणाला. तसे सर्व शॉक झाले. कोणाला काय बोलावं सुचत नव्हतं. सर, माझी गाडी? विनोद म्हणाला. का, काही प्रॉब्लेम आहे का? विक्रमने विचारलं. नाही सर, माझी गाडी खूप साधी आहे. तुम्ही त्यात बसणार म्हणून बोललो, विनोद म्हणाला. ते मी माझं पाहून घेईल, तुम्ही निघा आता लवकर, विक्रम म्हणाला. ज्युनियरने त्याला चावी दिली व सर्वजण निघून गेले. विक्रमने ड्रायव्हरला कॉल केला व ऑफिसमध्ये जाण्यास सांगितलं. आणखी किती दिवस हे सर्व करावे लागणार आहे? एखाद्याला वाटेल मला वेड लागला आहे. माझी गाडी पाहिली की तिला लगेच संशय आला असता. काय बोलली होती अदिती त्या दिवशी? हा सर, ही गाडी तुम्ही लोनवर घेतली का? त्याला तिचं बोलणं आठवलं व तो स्वतःशी हसला. तिचा इनोसंट चेहरा त्याच्या नजरेसमोर आला. आज कितीतरी दिवसांनी तो अदितीला भेटणार होता म्हणून तो खुश होता. कोर्ट बंद होत होतं. सगळे वकील घरी जाण्यासाठी निघाले होते म्हणून त्याने सुटकेचा श्वास घेतला. कारण अदितीसमोर कोणी त्याला आवाज दिला असता तर त्याचं काही खरं नाही. तो चालत चालत कोर्टच्या गेट शेजारी अदितीची वाट पाहत होता. आज पहिल्यांदा तो कोणाची तरी इतकी आतुरतेने वाट पाहत होता. त्याचं लक्ष सारखं घड्याळाकडे जात होतं. दहा ते पंधरा मिनिटांनी समोरून अदिती टॅक्सीमधून उतरताना दिसली. आज तिने डार्क मरून कलरचा प्लेन ड्रेस घातला होता, ज्यावर मॅचिंग गोल्डन प्रिंटची ओढणी होती. तिने केस मोकळे सोडले होते. तिच्या गोऱ्या रंगावर तो कलर खुलून दिसत होता. तो एकटक तिलाच पाहत होता. अदिती त्याच्या जवळ आली, तरीही त्याचं लक्ष तिच्याकडे होतं. तो पूर्णपणे तिच्यात हरवला होता. असं कोण करतं का सर? मी किती कॉल केले, तुम्ही एकाही कॉलचा रिप्लाय केला नाही. साधा एक मेसेजही नाही. तुम्हाला माहीत होतं ना माझी एक्झाम आहे आणि त्यात तुम्ही माझ्यासोबत बोलत नव्हता. मला किती टेन्शन आलं होतं. असं एक्झाम असताना कोणी त्रास देतं का? मी ना तुमच्यासोबत बोलणार नव्हती.
पण तुमची फी द्यायची होती ना, म्हणून मी आली. सर, मी तुमची फी दिली नाही म्हणून तुम्ही रागवला? सर, मी देणारच होते, म्हणजे मी आधीच देणार होते, पण विसरले. मी आताही तुमची फी घेऊन आले आहे. तिने पर्समध्ये हात घातला व चेक बाहेर काढला. हे घ्या सर, तुमचे फीचे पैसे, अदिती म्हणाली व चेक त्याच्या दिशेने धरला. विक्रम फक्त तिला एकटक पाहत मिश्किल हसत होता. काय झालं सर? तुम्ही ठीक आहात ना? तुमची तब्येत ठीक आहे ना? बोला ना सर, अदिती काळजीने बोलत होती. तिच्या नजरेत आपल्याविषयी काळजी पाहून विक्रम सुखावला होता. बास बास, आता तुम्ही मला बोलायचा चान्स दिला तर मी बोलणार ना, विक्रम हसत म्हणाला. हो का? बोला ना, आता मी शांत आहे. आधी हा चेक घ्या, अदिती म्हणाली. मिस अदिती, तो चेक राहू द्या, मी नंतर घेईल. आता चला की, का इथेच थांबायचं आहे? असं बोलून दोघे पार्किंग एरियाच्या दिशेने निघाले. आज खूप दिवसांनी अदितीला भेटल्यामुळे विक्रम खूप खुश होता. दोघे गाडीजवळ आले. गाडी अगदी साधी व जुनी वाटत होती. विक्रमला आत बसावे की नाही हा विचार पडला होता. त्याच्याकडे स्वतःचे असे महागड्या गाड्यांचे कलेक्शन होते. त्याने कधी अशा हलक्या प्रतीची गाडी चालवली नाही आणि मुख्य म्हणजे विक्रमला दुसऱ्यांची गाडी ड्राईव्ह करायला कधीही आवडत नसे. परंतु अदितीसाठी तो वाटेल ते करायला तयार होता. काय झालं सर? तुम्ही थांबले का? काही प्रॉब्लेम आहे का? अदितीने विचारलं. काही नाही. विक्रमने गाडीचा दरवाजा उघडला. अदितीला आधी आत बसवलं व नंतर ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला व गाडी स्टार्ट करू लागला. परंतु गाडी स्टार्ट होत नव्हती, त्यामुळे तो वैतागला होता. काही प्रॉब्लेम आहे का सर? आपण बस नाहीतर टॅक्सीने जाऊयात, अदिती म्हणाली. मला वाटतं उन्हामुळे इंजिन गरम झालं असेल, पाहतो मी, असं बोलून विक्रम उतरला व इंजिन तपासू लागला. अदितीही उतरली व त्याच्या शेजारी येऊन उभी राहिली. गाडी खरंच गरम झाली होती. मिस अदिती, तुमच्याकडे पाणी आहे? विक्रमने विचारलं. हो सर, आणते मी, असे बोलून अदिती बॅगमधून पाण्याची बॉटल आणायला गेली आणि त्याचवेळी विक्रमचा हात गरम इंजिनवर पडला. तसे त्याच्या तोंडून आवाज निघाला, आ!
काय झालं सर? अदिती धावत त्याच्या जवळ आली. त्याचा हात लाल पडला होता. काही नाही, गरम इंजिनवर हात पडला. पुढे तो काही बोलणार, अदितीने त्याचा हात स्वतःच्या हातात घेतला. तिचा अचानक झालेल्या स्पर्शाने तो भांबावला होता. सर, लक्ष कुठे तुमचं? असं कोण करतं का? किती लाल झाला आहे हात. अदितीने त्याचा हात दोन्ही हातात घेतला व हळूहळू त्याच्या हातावर फुंकर घालू लागली. तिचे डोळे हलके पाणावले होते. तिच्या नजरेत विक्रमविषयी काळजी स्पष्ट दिसत होती. त्या दिवशी अजिंक्यबद्दल बोलतानाही तिच्या डोळ्यात त्याला अजिंक्यबद्दल काळजी दिसत होती. परंतु आज तिच्या डोळ्यात त्याहीपेक्षा काहीतरी जास्त होतं. आज पहिल्यांदा कोण मुलगी त्याची इतकी काळजी करत होती. त्याच्यासाठी तिच्या डोळ्यात पाणी होतं. हा विचारच त्याला सुखावत होता. हाताला झालेल्या स्पर्शाने त्याच्या हृदयाची गती कितीतरी पटीने वाढली होती. त्याचे काळजाचे ठोके ऐकून तो ऐकू शकत होता. असाच अदितीचा हात आयुष्यभरासाठी हातात घ्यावा असं त्याला वाटत होतं. तो त्याच्या विचारात होता. अदितीच्या मनाची घालमेल सुरू होती. तिने पाण्याच्या बाटलीचे झाकण उघडले व तिच्या ओढणीचे टोक भिजवले व त्याच्या जखमेवर हळूहळू फिरवू लागली. अजूनही एका हातात त्याचा हात तिने पकडला होता आणि तो सर्व काही विसरून फक्त तिलाच पाहत होता. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावर खेळली होती. खूप त्रास होत आहे का सर? तुम्हाला दुखत आहे? अदिती निरागसपणे त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. अजूनही तिचे डोळे पाणवले होते. त्याची आता खात्री पटली होती. अदितीच आहे जी आयुष्यभर आपली खूप काळजी घेईल, आपल्यावर खूप प्रेम करेल. बोला ना सर, अदिती पुन्हा म्हणाली. हो मिस अदिती, खूप दुखत आहे. आज पहिल्यांदा जाणवलं की माझ्यामध्येही हृदय आहे. विक्रम तिच्याकडे पाहत म्हणाला. आपण डॉक्टरकडे जाऊयात का? तुम्हाला त्रास होत असेल ना? अदिती म्हणाली. मिस अदिती, काही झालं नाही आणि तुम्ही आता फुंकर मारली ना, आता ठीक आहे. चला आता निघूयात आपण. विक्रमने इंजनमध्ये पाणी ओतलं व गाडी घेऊन बसला.
अदितीही त्याच्या शेजारी बसली होती. सॉरी मिस अदिती, माझ्यामुळे तुमचा मूड खराब झाला, विक्रम गाडी स्टार्ट करत म्हणाला. सर प्लीज सॉरी नका ना बोलू. मला खरंच वाईट वाटत आहे. तुमच्या हाताला लागली आहे आणि तुम्ही ड्राईव्ह करत आहात. मला ड्रायव्हिंग येत असतं तर मी तुम्हाला गाडी चालवून दिलीच नसती, अदिती म्हणाली. How sweet, किती केअरिंग आहात तुम्ही, विक्रम हसत म्हणाला. सर, मला एक विचारायचं होतं. कॉलेज सुरू करण्यासाठी तुम्हीच विक्रम सरांना कन्व्हिन्स केलं ना? अदितीने विचारलं. हो, तुमची इच्छा होती ना, त्यासाठी करावं लागलं, विक्रम म्हणाला. तुम्ही खरंच खूप चांगले आहात सर. विक्रम सरांना माझ्याकडून thank you बोला. मी देवाला प्रार्थना करेल की त्यांना खूप प्रेम करणारी आणि समजून घेणारी बायको मिळू दे, अदिती म्हणाली. तसा विक्रम मोठमोठ्याने हसायला लागला. अरे वा, तुम्हाला विक्रमच्या होणाऱ्या बायकोची खूप काळजी आहे असं का? माझ्यासाठीही तुम्ही हे मागू शकता, विक्रम हसत म्हणाला. सर, ते काय आहे ना, मी त्या दिवशी महादेवाच्या मंदिरात गेली होती. तिकडे विक्रम सरांच्या मा भेटल्या होत्या. त्यांना विक्रम सरांच्या लग्नाची खूप काळजी आहे ना, म्हणून सर. आणि डोंट वरी, तुमच्यासाठीही मी प्रार्थना करेल, अदिती निर्विकारपणे म्हणाली. विक्रमची गाडी एका कॅफेटेरियासमोर थांबली. दोघे गाडीमधून खाली उतरले. सर इथे? अदितीने विचारलं. मिस अदिती, तुम्ही मला दोन वेळा ट्रीट दिली आहे, म्हणून आज माझ्यातर्फे तुम्हाला ट्रीट. प्लीज नाही बोलू नका, विक्रम म्हणाला. ओके सर, अदिती म्हणाली. तसे दोघे आत जाण्यासाठी निघाले. कॅफे अगदी हायक्लास होतं. दोघेही एका टेबलजवळ गेले व समोरासमोर खुर्चीवर बसले. अदितीने पाहायच्या आधी विक्रमने मेनू कार्ड घेतलं, कारण त्याला माहीत होतं की इथले रेट पाहून ती काही घेणार नाही. ऑर्डर मी करणार, असं बोलून त्याने वेटरला आवाज दिला व काही सँडविच, कॉफी आणि कोल्ड्रिंक ऑर्डर केली. सो मिस अदिती, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही केस जिंकला, विक्रम म्हणाला. अरे हो, पाहिलं, मी पुन्हा विसरली. Thank you so much sir. तुम्हाला माहीत आहे आई बाबा किती खुश झाले. आता त्यांचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तुम्हाला माहीत आहे सर, बाबांनी तर आईच्या हातात ए टी एम कार्ड दिलं आणि म्हणाले तुला हवं तसं पैसे खर्च कर. बोलताना तिच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसत होता. ते पाहून विक्रम सुखावला होता. That's great.
तुमचेही काही स्वप्न असतील ना मिस अदिती? आफ्टर ऑल पंचवीस लाख मोठी अमाऊंट आहे. तुम्ही काय करणार पैशाचं? विक्रमने विचारलं. मी? अदिती विचार करू लागली. तिने डोळे बारीक केले व हाताचे एक बोट हनुवटीवर ठेवलं. विक्रम तर फक्त तिला पाहत होता. असं करताना ती खूप गोड दिसत होती. त्याच्या चेहऱ्यावरही स्माईल होती. मिस अदिती, किती विचार करणार तुम्ही? विक्रम हसत म्हणाला. तितक्यात वेटर ऑर्डर घेऊन आला. सर, मी ना एक सुंदर टायटनचं वॉच घेणार. थांबा दाखवते. अदितीने मोबाईल काढला व एक सुंदर टायटन रागा वॉचचा फोटो विक्रमला दाखवला. अदिती, हे ओल्ड फॅशन आहे. तीन वर्षांपूर्वी लॉन्च झालं आहे. आठ हजाराच्या आसपास प्राईज असेल. विक्रम म्हणाला. नाही सर, सात हजार दोनशे. मी तेव्हाच विचारलं होतं. आता माहीत नाही किती असेल, पण मला हेच घ्यायचं आहे. अदिती निरागसपणे म्हणाली. विक्रमला तिचं बोलणं ऐकून खूप वाईट वाटलं होतं, कारण आता त्याच्या हातात जे वॉच होतं त्याची किंमत दहा लाखाच्या पुढे होती आणि अशा कितीतरी वॉचचं कलेक्शन त्याच्याकडे होतं. अदिती, मी तुला जगातील सर्व सुख देईल. तुला कधीही काही मागायची गरज भासणार नाही. विक्रम मनात म्हणाला. सर, मी सांगायची विसरली. बाबांनी तुम्हाला घरी जेवायला बोलावलं आहे. त्यांना तुमचे आभार मानायचं आहे. प्लीज सर, याल ना तुम्ही? अदिती म्हणाली. मला? खरंच? तुमचे बाबा तुमच्या लग्नाचा विचार करत आहे का? विक्रम म्हणाला. तशी अदिती गोड लाजली. ही लग्नानंतरही अशीच लाजणार आहे. विक्रम, तुझं काही खरं नाही. विक्रम मनात म्हणाला. काही काय सर, तुमच्या माहितीसाठी सांगते, प्रोफेसर देसाई माझे बाबा आहेत. मी मुद्दाम तुम्हाला सांगितलं नाही, नाहीतर तुम्ही फी घेतली नसती. अदिती म्हणाली. ओ my God, खरंच मिस अदिती, मला माहीतच नव्हतं. हे तुम्ही मला चांगलं सरप्राईज दिलं. परंतु तुम्ही प्रोफेसरच्या मुलगी असला तरी मी फी घेणार. कामाचे पैसे घ्यायला हवे ना? विक्रम म्हणाला. हो सर, अगदी बरोबर. याल ना तुम्ही? आई तुमच्यासाठी जेवण बनवेल. ती खूप छान जेवण बनवते. अदिती म्हणाली. हो, येईल मी. विक्रम म्हणाला. दोघेही खूप वेळ गप्पा मारत होते. आज विक्रम खूप खुश होता. अदिती जेव्हा त्याला भेटायची तो दिवस त्याच्या चेहऱ्यावर स्माईल असायची.
क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.